सप्टेंबर 90 दिवस आणि 15 ऑक्टोबर 120 दिवस. आपल्याला कशी पाहिजे की हस्ताचा पाऊस 100% पडतोच, बाकी कुठलेही नक्षत्र रिलायबल नाहीत. जूनचं मृग आता पडलाय म्हणून पडला, आमच्याकडं आ करून बघतात माणसं लोक ह्याच्याकडं. हस्ताचं नक्षत्र सगळ्या भागामध्ये डोळ्याच्या बसून देतो. देवाने योजना केलेली आहे की त्यावेळेला मग खरीप रबीचे पिकं निघावीत, शाळू निघावं, हे करा, पोट भरायचे सगळे तिथून 80% कोरडो, 87% कोरडो व्हावं, त्यासाठी हस्तच पडतो. तो हस्त केव्हा पडणार आहे? त्या हस्तामध्ये जर हस्त केव्हा पडतो? 27 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर दरवर्षी असतो बघा. त्या काळात जर तुमचं पीक सापडलं, त्या काळात जर तुमचं पीक सापडलं तर हाल कुत्रं खात नाही, एवढं सगळं होत असतं. म्हणून काय करायचं, आपल्याला कुठली व्हरायटी घ्यायची आहे, किमया घ्यायची आहे का दुर्वा घ्यायची आहे का आणखीन कुठली घ्यायची आहे का कुठली आहे. फुले तुम्ही फुले संगम जर घेतले आता पेरली त्याला 120 दिवस लागतात, 115 ते 120 दिवस लागतात, लवकर लवकर निघत नाही ते. म्हणजे मग बरोबर आहे, आता पेरलं की 13 ऑक्टोबर नंतर निघतं, त्यामुळे फुले संगम ठीक आहे. पण एवढं कमरवडं होऊ द्यायचं नाही, ते म्हणतात डोक्यावडं होतं म्हणतात. मग ते कसं आटवायचं ते शास्त्र तुम्हाला सांगणार आहे मी आत्ता थोडक्यात, की आपल्याला पावसाच्या आधी 13 सप्टेंबरच्या आधी निघायला पाहिजे किंवा 13 ऑक्टोबर नंतर निघायला पाहिजे. 20 सप्टेंबरच्या आधी आणि 13 ऑक्टोबर ह्याच्या आधी असेल असं निवड काय. जात कुठली, पुष्कळ जाती आहेत, कुठली जात निवडायची आधी बघायचं कालावधी किती आहे, मोजायचे. आपण लिहितो तुळीवरती, तुम्हाला माहिती आहे तुळीवरती काय लिहितात, म्हैस गाभाला गेली, नुसतं लिहिलेलं असते, ओळखायचं काय ते, अमक्या अमक्या दिवशी गेली, विणार केव्हा माहीत असते की तिला पाडं केव्हा होणार, वासरू केव्हा होणार. तसं आपण लिहायचं की पेरणी केल्यानंतर केव्हा निघणार, केव्हा निघतंय ते. पण ते पावसात सापडलं तर त्याच्यासारखं हाल नाही. म्हणून तो विचार तो करायचा की पावसाचे नक्षत्र आपल्या कॅलेंडरवरती असतंय, अमक्या अमक्या अर्का हा, अमक्या अमक्या अर्का या दिवशी नक्षत्र निघणार आहे, त्या दिवशी पाऊस पडेल, अमकं पडणार नाही. हे थोडंसं अंदाज बरोबर असतो, हा अंदाज बरोबर असतो पुष्कळ वर्षावरती अडका. हे झालं ह्याचं पेरायचं. आता महत्त्वाची गोष्ट, एवढ्यापुरतं पुरेल का हो? तुम्ही पेरणी केलेली आहे, चांगलं खत घातलं आहे, सगळं केलं आहे. किडी फार असतात, किडी. त्या किडी जन्मल्यापासून त्या तयार होत उगवल्यापासून त्या किडी येत असतात, त्या छळत असतात, त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. हे सगळं केलं, खतं घातली, पेरणी केली, पेरणी सगळं झालं आणि मग एवढं चालतं का? नाही चालत. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय करावं लागतं आपल्याला? 20 क्विंटल काढायचं आहे, 20 क्विंटल काढायचं आहे, कसं करायचं सांगितलं, हे करायचं आहे आपल्याला. त्यासाठी अवस्था माहीत पाहिजे. पिकाच्या अवस्था कोणत्या कोणत्या आहेत त्या माहीत पाहिजेत. त्या अवस्थानिहाय फवारणी, फवारणी केव्हा घ्यायची बाबा? इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक असू दे, बुरशीनाशक असू दे किंवा आणखीन काय असू दे, पोषण द्रव्य असू दे, त्या प्रत्येक अवस्थेची गरज काय, तर त्या अवस्थेची गरज काय? लहान बाळाला वेगळं लागतंय, नुसतं दूध लागतंय, मोठ्या लहान आणखी लागतंय, मोठ्या माणसाला 4-4 भाकरी लागतात, प्रत्येकाला आणखीन काय लागतंय आठवड्यातलं सगळं. हे अशा थोडक्या असतं ना, त्या प्रत्येक अवस्थेत म्हाताऱ्या माणसाला दात नसतात, त्याला वेगळं लागतं अन्न. तसं पिकाचे अन्नद्रव्य ते गरज वेगळी असते, प्रत्येक अवस्थेत ते वेगळे असतात. ते किडी कुठल्या येतात, चार अवस्था आहेत महत्त्वाच्या, चार अवस्था लक्षात ठेवा. 20-20 दिवसांनी बदलतात, 18 दिवसांनी. पहिली बाल्यावस्था, नंतर फुलवल्याची अवस्था, नंतर शेंगा सुटण्याची अवस्था, नंतर परिपक्वतेची अवस्था. पहिली बाल्यावस्था केव्हा असते? साधारणपणे उगवल्यापासून 25 दिवसापर्यंत बाल्यावस्था. आणि त्यावेळी होतंय काय की तेव्हा 100% 16 ते 18 दिवसाच्या वेळात त्याच्यावरती रोग येतोच, कीड येतेच. कीड येते, कुठली येते ती आपल्याला कळत नाही, स्वरूपावर असते. कुठली येते? स्टेम फ्लाय, खोड पोखरणारी अळी येत असते. पिक्षा फिरता फिरता कळतं आपल्याला की एखादं पान असं वाळायला लागलं, एक पान वाळायला लागतं. आपण काय केलेलं असतं, त्यांनी सांगितलं गावचू लावलेलं. गावचू कशासाठी लावायचं? गावचू म्हणजे इमिडाक्लोप्राइड. ते किती 2 मिली सांगितलं, 2 मिली 10 मिली पाण्यात, 10 मिली 100 मिली नव्हे, 2च मिली, 10 मिली पाणी, 10 मिली चमचाभर. उगाच काय ते करायचं असं हातात हे घालायचे, ते सांगितले तुम्ही, हातात हे घालायचे आणि हलकं लावायचं, हलकं लावायचं तेवढं पुरतं. 2 मिली गावची, गावची म्हणजे इमिडिएट ते घालायचं, जुळलेलं थायरम, ती झाली रासायनिक. नंतर सांगितलं जैविक. जैविकचं महत्त्व वेगळं आहे. ट्रायकोडर्मामुळे जमिनीतलं काय होत असतं, सगळ्या जंतू मरून जातात आणि तो रोगाचा टळतो. आणि मग बॅक्टेरियाचं काम काय, रायझोबॅक्टेरिया आणि हे ते सांगितलं त्यांनी. <clears throat> महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एवढं करून सुद्धा 16 ते 18 दिवसांना त्यातनं बारीक भोग पडतोच. आज तो स्टेम फ्लाय जातोच, तो जर आपल्याला दिसला नाही तर दळभद्र आपण. ते काय करायचं असतंय, फिरायचं असतंय. कुठलं खत महत्त्वाचं? 10-26-26, super phosphate, urea, DAP, सगळ्यापेक्षा जास्त महत्त्वाचं पाया खत. फिरून बघायचं, नुसतं असं जायचं नाही का काय छान दिसतं असं नाही जायचं. जरा बघायचं, एखादं जर पान आपल्याला वाळलेलं दिसलं, त्यांना कळणार ते बरोबर. एखादं पान जरा मलूल झालं असतं की ओळखायचं आपल्या रानात प्रवेश केला शत्रूनं, शत्रूनं प्रवेश केला ओळखायचं की आत काय झालं, काढून बघितलं तर ते आत गेलेलं असतं कीड, ती खोडकडे आत जाते आणि अन्ननलिका असते त्याला ब्लॉक करून टाकते. मग खालनं वरती अन्न येत नाही, वरनं खाली जात नाही, ते हळूहळू ते मरून जायला लागतं. एका बघता बघता 2, 3, 4 होतं. आणि मग अशी काय कीडग्रस्त असली ना, मग त्याला फुलं वेळेत येत नाहीत, आली तर ती वांझ असतात, वांझ, मग त्याला उत्पन्न येत नाही. मग आपले किती निघाले, 6 कट्टे निघाले एका एकातून. असं असतं. म्हणते म्हणून काय करायचं, फिरून बघायचं. तिथंच अगदी बघायचं असते, माझं 10 एकर आहे का 15 एकरला मात्र फिरून बघितलंच पाहिजे तुम्ही. हां, एवढी मोठी आपली भारतीय सीमा आहे, लोक गस्त घालतात की नाही, हो, हे असलं तरी तशी आपण गस्त घालायची. एक तर तू घाला किंवा न घाला, गस्त घालायची नसेल तर नका करू, पण पहिली फवारणी घ्या. ते येऊ दे अथवा न येऊ दे शत्रू, पहिली फवारणी घ्या. कुठली फवारणी घ्यायची? पहिल्यांदा घ्यायचं अलिका. अलिका घ्यायचं. अलिका म्हणजे त्यात काय असतंय, थायमॅथॉक्झिन असतंय आणि अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन असतंय. थायमॅथॉक्झिन काय करत असतंय की त्या शरीरात आत शिरतं, आत शिरतं ते, आत शिरल्यानंतर आत ऐकणारा तो खोडकिडी असते ना, त्याला प्रत्येका त्याला मारून टाकतं, आतल्यात मारून टाकतं, घुसमटून मरून जाते ते. आणि मग लॅम्बडा सायलोथ्रिन काय करतंय, ते काय करतंय की ते असं करतं की बाहेरून जे शोषकाळ असतात ना, त्यामध्ये फुलकिडे असतील, त्यामध्ये जशीड्स असतील, ॲफिड्स असतील, त्या सगळ्यांना मारतं ते. तुडतुडे असतील, त्या सगळ्यांना मारून टाकतात. आतून बाहेरून सगळे मारा केल्यामुळं ते आपलं पीक आहे ना, पुढचे 20 दिवस 20 दिवस असते प्रत्येकाची स्टेज, 20 दिवस परिणाम असतो, लक्षात ठेवा. 20 दिवसांनी एक फवारणी केलीच पाहिजे. पहिली फवारणी 18व्या दिवशी, 18 ते 22, 16 ते 22, 15 दिवसांत फवारणी घ्या, त्या आठवड्यात केलीच पाहिजे. पहिली फवारणी घेतली, काय केलं आपण, अलिका घेतलं, 2 मिली एका लिटरला पुरतंय, फार महाग नसतंय, सगळीकडे मिळते आणि अत्यंत प्रभावी. नंतर आपण त्यात जोडीला काय घ्यायचं, एक घ्यायचं साधं <clears throat> 22-3 घ्या किंवा ते हे घ्या तुमचं थायरम घ्या किंवा साप घ्या, साप चांगला आहे, लिक्विड बिक्विड मिळते ते घ्यायचं सगळं. किती 2 मिली घ्या, ते घेतलं की त्या पिकाला संरक्षण मिळतं की 20 दिवस पुढचं ते सेफ राहतं. आपल्याला केळीचा समजा तुम्ही गस्त नाही घालू शकता 15 एकरात तरी चालतंय, फवारणी मात्र न चुकता घ्यायचं. मग मग पुढे गेलो मागे गेलो असं करायचं नाही, त्यावेळेला घ्यायचं 16 ते 20च्या दरम्यान घ्यायचं. एवढं चालेल का हो? नुसतं पीक रक्षण केलं म्हणजे काय आपल्याला धान्य मिळतं का? आमचं तर 20 क्विंटल टार्गेट आहे. 20 क्विंटल टार्गेट कसं गाठायचं? एवढ्यावर ते भागत नाही. पीक संरक्षण एक भाग झाला, आज त्याला जेवायला नको काय?